हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी मागचा व्हिडिओच कंटिन्यू करते. म्हणजे मागच्या दिवशी आदल्या दिवशी आम्ही पूर्ण जत्रेची तयारी करत होतो आणि दुसऱ्या दिवशी आता सकाळी मीच थोडं लेट उठले, तर सगळे लवकर उठून बाकी त्यांची कामं चाललेली होती. वहिनी पूर्ण असं पातेल्याला मातीचा लेप देत होती आणि पाणी वगैरे आलेलं, तर त्यामुळं पटकन सकाळची सकाळी खूप गडबड वगैरे होती. लहान मुलांचं जेवढे उठले तेवढे आंघोळा वगैरे असं चाललेलं होतं. सगळंच सगळंच एकदमच कामं चालू होती. त्यामुळं मला जेवढा बनवता येईल व्हिडिओ तेवढाच मी बनवलेला आहे. तर न आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा. मला नाही मला वाटतं नक्की तुम्हाला आवडेल. तर आता पूर्ण असे मातीचे लेप वगैरे बाहेर देणं चालू होतं आणि सकाळी सकाळीच हे मार्केटमधून भाज्या वगैरे घेऊन आलेले, टोमॅटो काकडी वगैरे, कारण आता उन्हाळा आहे तर शक्यतो भाजी वगैरे भेटत नाही आहे गावामध्ये वगैरे, पण जर अवेलेबल असेल शेतात वगैरे तरच, नाही तर मार्केटमधूनच आणावे लागते. आणि वहिनी इकडं पोतिरा देत होती. पोतिरा म्हणजे चुलीला आपण थोडक्यात असं पेंट केल्यासारखंच आहे. तर असं पूर्ण मातीने असा पूर्ण लेप द्यायचं असतं थोडं पाणी घेऊन, म्हणजे चूल पांढरी होते, काही डाग वगैरे लागले असतील तर ते निघून जातात त्याच्यावरचे. तर वर वरतून असं पूर्ण खालीपर्यंत असा पूर्ण कलर द्यायला लागतो हा. तर आज काही तर नैवेद्याचं बनवणार आहे, तर त्यामुळं असं जेव्हा पण असं सण वगैरे असेल किंवा कधी तर असं पूर्ण चूल आहे तर ती रंगवली जाते मा पांढऱ्या मातीने. तर आता हे वहिनीचं काम चालू होतं आणि प्रत्येकजण प्रत्येकाचं काम असं वेगवेगळं चालू होतं. तर जत्रेसाठी आज मटणच बन असणार आहे, पण गोड नैवेद्य पण लागतो, तर त्याच्यासाठी पुरणपोळ्या बनवण्याचं पण काम चालूच होतं. आणि काल मी तुम्हाला सांगितलंच होतं की खोबरं वगैरे कसं आहे, तर खोबरं अडीच ते तीन किलो होतं आणि ते पूर्ण असं बारीक करून असं घेतलेलं आहे. आणि पूर्ण आता जेवढा पण मसाला आहे तर तो असा पूर्ण आधी फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे भाजून घ्यायचा आहे फक्त नॉर्मल असा विदाऊट ऑइल वगैरे, फक्त असा भाजून घ्यायचा आणि नंतर मिक्सरला लावून बारीक त्याची पेस्ट करून घ्यायची. तर जिरे एक किलो होतं, तीळ दीड तीळ दोन किलो होते. जर कोणाला असं प्रमाण वगैरे पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल याचं सगळं प्रमाण.
तर हे सगळं मसाले जे होते तर ते व्यवस्थित असे कड मोठी कढई होती ही आणि ह्याच्यामध्ये असं पूर्ण गॅसवरती भाजून घेतलं आणि पूर्ण थंड झाल्यानंतर मग ह्याचं वाटण बनवायचं होतं. तर असे मसाले जा गॅसवरती म्हणजे पूर्ण असे भाजून घेतले तव्यात किंवा कढईत तर त्याचा फ्लेवर जो आहे तर तो एक वेगळाच येतो आणि खूप छान असा सुगंध पण येतो कधी पण. जर नॉर्मल असं आपण mutton rassa किंवा चिकन काहीही बनवलं तर शक्यतो थोडेसे जे वापरणारे आपण मसाले आहेत तर ते थोडेसे असे फ्राय करून घ्यायचे, तर खूप छान टेस्ट येते त्याने अशी. तर इथं मोठ्या टबमध्येच असं सगळं घेऊनच हे भाजत वगैरे होते, कारण काढायला वगैरे पण क्वांटिटी खूप जास्त होती, तर त्यामुळं असे टब वगैरेच यूज केलेत. आणि हे म्हणजे सगळे फक्त घरच्यांनी नाही तर बाहेरच्या लोकांनी पण मदत केलेली होती. म्हणजे बाहेर म्हणजे शेजारचे, बाबूचे, माझ्या भावाचे फ्रेंड्स वगैरे जे होते तर ते सगळे होते, असं सगळ्यांनी मिळूनच केलेलं आहे. तर आता इथं जिरं, तीळ, खोबरं असं पूर्ण भाजून ठेवलेलं होतं आणि मी मगाशीच सांगितलं पुरणपोळी पण बनवायची आज, तर त्यासाठी आता इथं वहिनी पुरण जे आहे तर ते वाटून देते आणि आता दीदी पुरणपोळ्या बनवणार आहे, तर त्यासाठी आता चूल पेटवते. आता बघा चूल जी आहे तर ते थोडीशी सुकली, तर आता तिचा कसा पूर्ण व्हाईट व्हाईट कलर दिसतोय, तर पूर्ण सुकल्यानंतर एकदम अजून छान अशी व्हाईट होते. तर आता इथं चूल पेटवते आणि मग त्याच्यानंतर लगेच चुलीवरतीच असं पुरणपोळी करणार आहे. तर गॅस आज शक्यतो पूर्ण दिवसभर पुरणार नाही, कारण पाहुणे वगैरे येतं किंवा जेवण बनवणाऱ्या लोकांना वगैरे चहा वगैरे असं दिवसभर चालूच राहणार किंवा काही तर लहान मुलांचं, तर त्यामुळे गॅस पुरत नाही. तर सिलेंडर पण होता पण आणि शक्यतो मग चुलीवरच असं काही जास्त काही असं कार्यक्रम वगैरे असला किंवा जास्त जेवण असलं तर मग शक्यतो चुल चुलीवरच जेवण वगैरे करतो आम्ही. तर आता चूल पेटवून इथं दीदी आता लगेच पुरणपोळीसाठी आता तवा ठेवणार आहे. तर आज टोटल चार बकरे कापायचे होते, तर त्यामुळं हे जे बकरं वगैरे कट करतात तर त्याचा नैवेद्य मेन मंदिरात तर कधीच नसतो कोणत्याही मंदिरात. तर जे रक्षक असतात मंदिराचे तर त्यांनाच असा हा नैवेद्य असतो मटणाचा वगैरे. आणि जो मेन मंदिर असतं तर त्याला गोडच नैवेद्य असतो, कधीही पहा तुम्ही, माहीत नसेल तर सा सांगते मी. तर आता मग मंदिरात मेन मंदिरात आपल्याला जो नैवेद्य बनवायचा होता तर तो आता पुरणपोळीचाच नैवेद्य असणार आहे.
त्याच्यासाठी.
तर इथं चार चार नैवेद्य होते, म्हणजे एक दोन ते तीन जरी पोळ्या पकडल्या तर प्रत्येक अशा आठ ते दहा अशा पोळ्या लागणार होत्या. तर मला एक्झॅक्ट माहीत नाही आहे दोन की पाच, पण दोन तर नक्की लागतात एवढं माहिती आहे. तर दोन अशा पुरणपोळ्या, दोन दोन अशा पकडल्या तरी दहा वगैरे असे नैवेद्य, दहा पुरणपोळ्या वगैरे लागणार होते, कारण घरचा व घरचा नैवेद्य वगैरे पकडून असे. त्यामुळे मग थोडंसं गूळ घालून पण बनवतात, पण असे जास्त नैवेद्य होता त्यामुळे मग पुरणपोळीच बनवली आम्ही आज. तर आता इकडं मसाले जे जे आहेत तर त्यांचं काम चालूच आहे, पेस्ट वगैरे. तर इकडं टोमॅटो खूप सारे होते, तर त्याच्यातले थोडेसे जास्त पिकलेले किंवा येताना थोडं मार्केटमधून दबले वगैरे होते तर ते थोडेसे साईडला करून मुलींनी सगळा ह्या मसाला करून दिला आणि आजी इकडं पुरण भरून देत होती दिदीला आणि ती फक्त लाटून घेत होती, कारण लवकर आवरायचं होतं, नैवेद्य वगैरे द्यावा लागतो बाराच्या आतमध्ये, तर त्यामुळं त्यासाठी इथं गडबड चालली होती आमची. आणि सकाळी मुलं वगैरे पण असत, सगळे त्रास वगैरे देतात, तर सगळे छोटे छोटे मुलं, तर त्यांच्यातून काम आवरणं थोडंसं अवघड होत होतं. तर बाहेर इकडं थोडंसं जे होते लाकडं जे फोडायचं काम इथं हे नाना करत होते, कारण आता नैवे सगळ्या मटणाला वगैरे पण चूल म्हणजे त्याला पण लागणार, प्लस जेवण सगळं चुलीवरच असणार, मग भाकरी वगैरे घालताना पण जळण लागणार होतं, तर त्यासाठी ही मोठी लाकडं होती, तर तेच फोडायचं काम चालू होतं बाहेर. थोडीशीच फोडली, बाकी तर विकतच आणलेलं जळण थोडंसं. तर त्याच्यानंतर मग इथं मगाशीच सांगितलं, तर एक साईडला इकडं पुरणपोळ्या बनत होत्या आणि दुसऱ्या साईडला असा मसाला जो होता तर तो बारीक करायचं काम चालू होतं. आणि मध्येच मिक्सर पण खराब झाला, कारण मसाला जो होता तर तो खूप सारा होता. तर त्याच्यानंतर आलं प्यायचं पाणी, तर प्यायचं पाणी आल्यानंतर मग इथं आता पूर्ण कळशा वगैरे भरून सगळं जेवढं आतलं पिंप वगैरे होतं, मटका वगैरे, तर ते सगळं एक्स्ट्रा पाणी असं भरून ठेवायचं चाललेलं होतं आज. आणि पिण्याचं पाणी इथं रोज सकाळीच येतं, पण आमचे दोन ते तीन नळ आहेत, त्यामुळं मागच्या जनावरांच्या शेडजवळच एक मोठी टाकी आहे, तर त्याच्यातूनच ट्रान्सफर वगैरे छोट्या टाकीत मोटर वगैरे चालू करून आम्ही करतो. पण एक दुसरा नळ आहे समोर, तर या नळाने जे घरातलं पाणी आहे वगैरे तर ते भरतो इथं पाणी, कपडे वगैरे धुवायचे असतील तर ते धुतो. तर आता तेच चाललं होतं. आणि हा ड्रम वगैरे होता तर तो माणसांना हात धुण्यासाठी पाणी ठेवायचं होतं ह्याच्यात, तर त्यामुळे तोही घासून स्वच्छ वगैरे केला. कॅन वगैरे जेवढं पण काही स्टोरेजसाठी आहे तर तेवढं सगळं स्वच्छ धुवून असं जास्तीत जास्त पाणी वगैरे भरून ठेवलं, कारण पाणी संपलं वगैरे जाऊ जाईल म्हणून. तर मग त्याच्यानंतर सगळं सगळ्यांनी आधी नाश्ता करून घेतला. नाश्त्यामध्ये शेवया बनवलेल्या, तर काम करतच करतच थोडं थोडंफार सगळेजण खात होते. थोडंसं मुलांना पण चारून घेतलं, म्हणजे ते जास्त त्रास देणार नाहीत परत. तर आता एक जे बोकड होतं तर ते आता कट करून आणलं होतं. तर हे होतं तर ते म्हसोबाचं होतं, कारव्याचं. तर माझ्या आजी होती तिथली, तर त्यामुळं तिथं वर तीन वर्षातून किंवा वर्षातून असं द्यावं लागतं बकरं, तर ते देतात. तर तेच आता इथं बनवायचं चालू आहे मटण. तर आता आधी मटण आणलं आहे तिकडून, आता हे कट करून घेत आहेत. आणि या मुलांचं पूर्ण मस्ती वगैरे चाललेली होती आणि त्याच्यात पूर्ण एन्जॉय करत असे हे कट करत होते, काम पण करत होते, प्लस गप्पा पण मारत होते.
तर आता ह्याच्यात अंदाजाप्रमाणे एक ते दीड किलो तेल टाकून आता ह्याच्यात जे मांदा असतं व्हाईट व्हाईट कलरचं पूर्ण असतं तर ते आता ह्याच्यात टाकून घेतलं आहे. तर ते ते पूर्ण व्यवस्थित असं फ्राय करायचं असतं पूर्ण ऑइलमध्ये. तर ते टाकल्यानंतर ऑइल अजूनच पाणी असं म्हणजे तेल सुटल्यासारखं होतं मटणाला, त्यामुळे हे पूर्ण विरघळेपर्यंत असं पूर्ण बारीक होतं ते असं जसं फ्राय करेल तसं. तर त्यामुळे असं व्यवस्थित जाळ वगैरे लागलेला होता हंड्याला. आणि हा हंडा जो आहे तर तो तांब्याचा हंडा आहे, मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं. तर तांब्याच्या हंड्यामध्येच इकडं मटण बनवतात. तर आता हे आतमध्ये जे आहे तर ते मांदा पूर्ण असं आतमध्ये दिसत नाही आहे, कारण जास्त फ्लेम वगैरे आहे, तर त्यामुळे मोबाईल जास्त खराब होण्याची शक्यता आहे, त्यामुळे वरून वरूनच थोडंसं बनवते मी. आणि जे मटण वगैरे होतं तर त्याला आता हळद मीठ लावून ठेवले त्यांनी आणि पूर्ण मांदा फ्राय झाल्यानंतर आता लगेच मटण टाकून देत आहेत. तर हे मटण अंदाजे दहा ते बारा किलो असेल, कदाचित त्याच्यापेक्षा जास्तही असेल, म्हणजे बारा ते चौदा किलो असं, कारण दिसताना पण ते जास्त दिसते, तुम्ही पाहू शकता क्वांटिटी किती आहे ती. आणि टोटल लोकं तीनशे ते साडेतीनशे पकडलेले, पण जेवणाचे पूर्ण असे चारशे ते म्हणजे पाचशे पत्रावळे पूर्ण आणलेले, तर त्याच्यातले दहा ते पंधराच राहिलेत. तर पूर्ण नाही म्हटलं तर साडे साडेचारशेच्या वर म्हणजे लोकं जास्तच असे जेवलेले होते, म्हणजे चार चारशे पन्नास लोकांच्या वरतीच जेवण झालेलं होतं. तर एवढी म्हणजे मोठी जत्रा होती यावर्षी थोडीशी, कारण आमचं एक म्हणजे माझं आमच्या या गावच्या मुलींना पण असं बकरं द्यावं लागतं, तर आम माझं एक आणि घरचे तीन असे टोटल चार बकरे होते. तर आता हे पूर्ण मटण व्यवस्थित असे फ्राय करून घेतात, असं पूर्ण त्याचा पूर्ण असा रस असा पूर्ण उतरेपर्यंत असं ज्याला आता पाणी सुटतं हळूहळू आणि ते पाणी पूर्ण आटेपर्यंत, पाणी सुटून नंतर आटतं पाणी, मग त्याच्यात ते पूर्ण असं मटण अर्धं शिजलं जातं त्याच्यातच. तर बाहेर तिकडं मटण शिजायला चालू होतं तोपर्यंत इकडं आतला बाकीचा मसाला चालूच होता. तर जिऱ्याची पूर्ण बारीक अशी फाईन पेस्ट केली, म्हणजे सुकंच आहे, पाणी वगैरे नाही घातले. आता ते चाळून घेते वहिनी. तर चाळून का घेते, कारण जर चुकून ह्याच्यातला मसाला राहिला तर तो जास्त दिवस टिकावा म्हणून, आणि जर असं चाळलं नाही की तर ते खरबरीत लागतं, असं थोडंसं मोठं मोठं लागतं, म्हणून जिऱ्याची पूर्ण बारीक अशी पेस्ट केली. तर इकडं दीदी कांदा वगैरे भाजून घेत होती. आता तिच्या पुरणपोळ्या झाल्यात बनवून आणि आता मोठी कढई ठेवून चायनीज वगैरे बनवतात बघा, तर तशी मोठी कढई ही एवढी मोठी पण दिसताना ती छोटी दिसते व्हिडिओमध्ये. तर त्याच्यात आता इथं कांदा जो आहे तर तो चिरून असा भाजायचं काम चालू आहे. तर ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून कांदा आहे तर तो भाजला जातो. तर हा कांदा अंदाजे चार ते पाच किलो आहे, तर तो आता फ्राय म्हणजे भाजून घेत आहे, तर मग त्याच्यानंतर पेस्ट बनवणार. तर आता मटण बराच वेळ झालं शिजतंय. तर इथं जे त्याचं ते याला नैवेद्याला असं हे बांधलेलं असतं, त्याचं काळीज वगैरे आहे, तर ते असं बांधून सुतळीनं असं बांधून ठेवतात, कारण ते नैवेद्याला लागतं, त्याच्यातलंच नैवेद्य द्यावा लागतो म्हणून असे बांधून ठेवतात. तर अधूनमधून असं हे मिक्स करावं लागत होतं मुलांना आणि बरंचसं मेहनतीचं काम आहे हे, कारण एवढं मटण असं पूर्ण हलवायला लागतं असं हे उलातण्याने, आणि ताकद पण लागते त्याला तसं. तर जाळ तर खालून चालूच होता आणि इकडं दोघं चौघं होते बनवायला, तर पूर्ण असं अधूनमधून मिक्स करत होते. तर आता थोडीशी बारीक कांदा एक एक वेळ भाजून झाला आहे, आता दुसरा चालू आहे. तर आता मुली आधी बारीक करत होत्या, आता त्या कंटाळ्या, आता थोडीसं वहिनी बसली मिक्सर बार मिक्सरवरती मसाला करायला आणि कांदा चिरायचं पण काम चालू होतं, टोमॅटो वगैरे पण कटिंगचं काम चालू होतं. तर आता कांदा भाजून झाल्यानंतर आता लगेच इथं टोमॅटो भाजून घेतला आहे पूर्ण. तर जेवढे पण मसाले होते तर तेवढे पूर्ण भाजून असेच वापरतात घरी पण. घरी नॉर्मल जरी असलं मटण वगैरे बनवायचं तरीही असंच फ्राय करूनच हे करतात. तर एवढे सगळे मसाले होते, तर बनवायला पण खूप वेळ लागला, अर्धा दिवस तर ह्याच्यातच गेला, एक दीड वाजलेले मसाले पूर्ण बनवेपर्यंत होईपर्यंत. तर आता जे हंड्यातलं मटण आहे तर त्याच्यासाठी थोडासाच आता ह्याच्यातला टोटल मसाल्यामधला थोडा थोडा असा मसाला घेतला आहे, कारण हा मसाला आहे तर तो पूर्ण मटणासाठी. तर त्याच्यातलं जेवढे पण पेस्ट म्हणजे जिरेची पेस्ट, तीळ, खोबरं बारीक केलेलं, नंतर कांद्याची पेस्ट, आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटोची पेस्ट, हे सगळं असं थोडं थोडं करून आता हे बाहेरच्या मटणामध्ये मसाले आता घालायचे, कारण ते शि बराचसाच वेळ आता शिजत आले आणि आता शिजत आल्यानंतर मग आता हे मसाले टाकणार आहे. तर आधी मसाले नाही टाकत, आधी पूर्ण मटण शिजवून घेतात आणि मग मसाले टाकतात. टोटल सगळ्या मटणासाठी आठ ते साडेआठ मापटे यूज केलेली होती चटणी, म्हणजे कांदा लसूण मसाला. तर पूर्ण सगळ्या मटणासाठी म्हणजे अंदाजे एक पायली म्हणजे पाच ते सहा पाच ते सहा किलो, सहा नसेल साडेपाच किलो असा पूर्ण कांदा चटणी, कांदा लसूण मसाला यूज केला आहे या मटणासाठी. तर आता ह्याच्यात मसाले टाकून घेत आहेत पूर्ण. आता व्यवस्थित मटण जे आहे तर ते शिजलं आहे आणि आता शिजल्यानंतर मग हे मसाले टाकतात हळूहळू थोडंसं मिक्स करून. आता लगेच हे मग चांगलंच भाजलं आहे तेलामध्ये की मग ह्याच्यामध्ये वरून पाणी गरम करून टाकतात. तर दोघंजण पकडायला लागत होते आणि एक जण असं म्हणजे एक जण पकडून एक जण असं हा मिक्स करून मिक्स करत होतं उलातण्याने, कारण मग हांडा हलण्याची पण शक्यता होती, कारण चुलीवर कधी व्यवस्थित बसतं नसतं आणि मग थोडंसं मिक्स करताना हांडा पडू नये म्हणून पकडतात पण. तर आता इथे चटणी अंदाजे असं मुठीवरती असतं, जे नेहमी बनवतात मटण तर त्यांना माहीत असतं, तर ते तेवढा अंदाजाने त्यांच्या टाकतात ते. आणि थोडंफार वाटलंच लागणार आहे तर आत्ताच टाकतात, कारण वरून टाकलं तर मग त्याची त्याची चव बदलते पूर्ण, त्यामुळे शक्यतो आत्ताच टाकतात. तर आणि हे जे खाल्लं त्यांनी तर त्या त्यांनी सांगितलं खूप छान रस्सा झालेला, एक नंबर असा झालेला आणि मटण पण छान शिजलं होतं. तर आता हे मटण जे आहे तर ते तयार आहे. ह्याच्यामध्ये आता नंतर फक्त गरम पाणीच करून टाकलं आहे. आणि हे मटण जे आहे तर ते तेरा ते चौदा किलो मटण आहे आणि हे जे आहे तर ते नैवेद्याचं आहे, काळीज वगैरे, तर तेही त्याच्यामध्येच टाकतात. फक्त नैवेद्य देताना ते त्याच्यावरती भाकरीवरती असं ते ठेवून नैवेद्य दाखवतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि याच्या पुढेही व्हिडिओ कंटिन्यू होईल, खूप व्हिडिओ मोठा होते म्हणून आता इथं स्टॉप केला आहे. तर याच्या पुढचं जे मटण वगैरे होतं तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये recipe वगैरे येईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.